मराठा आंदोलक manoj jarange patil यांची शांतता रॅली छत्रपती संभाजीनगरात पोहोचली. यावेळेला घेतलेल्या जाहीर सभेत बोलताना सरकारनं मराठा आरक्षण प्रश्न न सोडवल्यास येत्या 20 तारखेपासून आमरण उपोषण करण्याची घोषणा जरांगे यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरात जरांगे पाटील यांची जाहीर सभा पार पडली. मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे.
आज रात्र तुमच्या हातात आहे. तुम्ही ठरलेल्या 9 मागण्या याची अंमलबजावणी करायची. बार बार मागण्यावर बोलायला वेळ घालत नाही.
येत्या 20 तारखेपासून उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा सुद्धा जरांगे पाटील यांनी केली आहे.
मी 20 तारखेला स्थगित केलेला आमरण उपोषण हे अंतरवाली सुरू करतोय आणि कठोर करतोय. आता मेलो तरी माग हटणार नाही, पण मराठ्यावर गुलाल मी टाकणार आहे.
20 तारखेला पुढची भूमिका जाहीर करू असंही त्यांनी स्पष्ट केलं.
20 तारखेला उपोषण सुरू करू आणि त्या दिवशी तारीख डिक्लेअर करू. महाराष्ट्रातल्या मराठ्यांची कोणत्या मैदानावर बैठक घ्यायची. ही बैठक याच्यासाठी मुंबईला कधी जायचं आणि 288 पाडायचे का उभे करायचे.
manoj jarange patil उद्या वाखरीतल्या रिंगण सोहळ्यात सहभागी होणार आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच मुंबईत आले होते. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते 29,400 कोटींच्या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं. गोरेगाव मुलुंड जोड रस्ता प्रकल्पातील बोगद्याचं भूमिपूजन यावेळी मोदींच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईतल्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. मुंबईला जागतिक स्तरावर फिनटेक कॅपिटल बनवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय.
मेरा लक्ष्य है मुंबई को दुनिया की फिनटेक कैपिटल बनाने का.
यावेळेला बोलताना पंतप्रधान मोदी यांनी विरोधकांवरही निशाणा साधला. आगामी विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करू असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
झूठे नैरेटिव वाले निवेश के दुश्मन हैं, भारत के विकास के दुश्मन हैं.
आम्ही करू अजून कष्ट, पुन्हा जिंकून दाखवू विधानसभेत महाराष्ट्र.
एनडीए सरकारच स्थिरता देऊ शकतं असं विधान पंतप्रधान मोदी यांनी आवर्जून केलं. तर डबल इंजिन सरकारमुळे महाराष्ट्राची वेगानं प्रगती होत असल्याचंही मुख्यमंत्री शिंदे यांनी आवर्जून सांगितलं. विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची जवळपास 7 मतं फुटल्याचं उघड झालंय. यातील बहुतेक मतं ही काँग्रेसची असल्याचं समोर येत आहे. यामुळे महाविकास आघाडीला पराभवाच्या गर्तेत लोटणारे काँग्रेसचे विभीषण कोण अशी चर्चा सुरू झाली आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची मतं फुटल्याचं समोर आलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीकडे एकूण 66 मतं होती, ज्यामध्ये काँग्रेसच्या आमदारांची 37 मतं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची 12+1 शेकाप अशी 13 मतं आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडे 15+1 अपक्ष अशी 16 मतं होती.
पण प्रत्यक्षात जेव्हा महाविकास आघाडीला मतदान झालं तेव्हा मात्र पहिल्या पसंतीची अवघी 59 मतच महाविकास आघाडीच्या तीनही उमेदवारांना मिळाल्याचं दिसून येत आहे. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव पहिल्या पसंतीची 25 मतं मिळवत विजयी झाल्या, तर ठाकरेंच्या पक्षाचे मिलिंद नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची 22 आणि दुसऱ्या पसंतीची 2 मतं मिळाली. जयंत पाटील यांना मात्र पहिल्या पसंतीची अवघी 12 मतं मिळवण्यातच यश आलं. त्यांची एकत्रित बेरीज केल्यास 25, 22 आणि 12 अशी 59 मतच महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली आहेत. म्हणजेच असलेल्या एकूण मतांमधली 7 मतं फुटल्याचं स्पष्ट झालंय. विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या प्रज्ञा सातव विजयी झाल्या असल्या तरी काँग्रेसच्या मतांची फाटाफूट झाली. 2022च्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेसच्या आमदारांची मतं फुटली होती आणि याच फाटाफुटीच्या विरोधात आता काँग्रेसचे नेते आक्रमक झाले असून फुटीर आमदारांच्या विरोधात कारवाई करणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीत फुटलेली सर्वच्या सर्व 7 मतं ही काँग्रेसची असल्याचा दावा महाविकास आघाडीकडूनच केला जातोय. 4 आमदार क्रॉस वोटिंग करणार हे काँग्रेसच्या नेतृत्वानं आधीच गृहीत धरलं होतं, पण प्रत्यक्षात त्यापेक्षा जास्त मतं फुटल्यानं आता काँग्रेसकडून या फुटीर आमदारांवर कठोर कारवाईचे संकेत दिले जात आहेत.
पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल.
गेल्या वेळेप्रमाणे दगाफटका आताही होऊ शकतो हे हेरून फुटीर आमदार ओळखण्यासाठी काँग्रेसनं यावेळेला सापळा रचला होता अशी माहिती नाना पटोले यांनी दिली.
यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे.
की मागच्या वेळेसही हंडोरे साहेबांच्या वेळेस मतदान फुटलं होतं आणि कारवाई नाही झाली. तेव्हाच कारवाई झाली असती तर आज हा प्रसंग आला नसता.
पक्षाशी दगाफटका करणाऱ्या आमदारांवर काँग्रेस आता काय कारवाई करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची जी 7 मतं फुटली ते आमदार 2 वर्षांपासून काँग्रेससोबत नव्हतेच असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. तर चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव करणारी काँग्रेसची हीच 7 मतं होती असा दावा राऊत यांनी केला. विधान परिषदेच्या निवडणुकीत शेकापच्या जयंत पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. काँग्रेसची मतं फुटल्यामुळेच हे झाल्याचं संजय राऊत यांनी अधोरेखित केलं.
चंद्रकांत हंडोरे हे जे निवडणुकीत पराभूत झाले 2 वर्षापूर्वी, तेव्हाही या 7 लोकांनी बेमानी करून आपल्याच उमेदवाराला पाडलं.
महायुतीनं विधान परिषद निवडणुकीत मिळवलेल्या विजयाबद्दल सुद्धा राऊत यांनी तिरकस टोला लगावलाय.
या 7 लोकांनी मागच्या वेळेला चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव केला. ते 7 लोक आहेत, त्याच 7 लोकांना घेऊन आपण हा कालचा खेळ केला. त्याच्यामुळे काय तुम्ही महाराष्ट्र जिंकला असं होत नाही.
या निकालानंतर महायुतीच्या नेत्यांनी केलेल्या सेलिब्रेशनवर सुद्धा संजय राऊत यांनी निशाणा साधला.
याच्यामध्ये मतं फुटली किंवा एकमेकाला जे पेढे भरवतायत शिंदे फडणवीस, शिंदे पवार, हे हास्यास्पद आहे.
संजय राऊत यांनी या निकालानंतर महायुतीवर निशाणा साधला असला तरी आघाडीतल्या मतांच्या फाटाफुटीमुळेच महायुतीनं आघाडीला धक्का दिलाय हेच या निवडणुकीतून समोर आलंय.
लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का देत आघाडीनं बाजी मारली होती. मात्र विधान परिषद निवडणुकीत महायुतीनं आघाडीला धोबी पछाड दिली. मात्र विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर आता जोरदार आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे 9 उमेदवार विजयी झाले. मात्र महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या शेकापच्या जयंत पाटील यांना मात्र पराभवाचा धक्का सहन करावा लागला. विधान परिषदेच्या निवडणुकीत धनशक्तीचा मोठ्या प्रमाणात वापर केला गेला. अपक्ष आमदाराचा भाव शेअर बाजाराप्रमाणे चढत होता असा आरोप संजय राऊत यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलाय.
एक एक विधायक को वोट देने के लिए 25-25 करोड़ दिए गए, 25-25 करोड़ और जमीन भी दी है. कल आप विधानसभा में अगर होते तो आपको पता चलता क्या भाव चल रहा है शेयर मार्केट जैसा.
मला वाटतं संजय राऊत फेक नरेटिव्हचे बादशाह आहेत. आमची तर माहिती आहे, त्यांची 16 मतं जी शिवसेना उबाठा गटाची ती टिकवण्यासाठी सुद्धा त्यांना लक्ष्मी दर्शन झालं.
विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतरही महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची खेळी यशस्वी ठरली. विजयासाठी आवश्यक मतांची संख्या नसतानाही मिलिंद नार्वेकर यांनी विजय खेचून आणला. पण नार्वेकर यांनी मतांचं हे गणित कसं जुळवलं याची आता सध्या चर्चा आहे. मिलिंद नार्वेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासूनच त्यांनी मतांची जुळवाजुळव सुरू केली होती. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी संबंध या निवडणुकीत कामी आल्याचं पाहायला मिळालं. नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांचे विश्वासू म्हणून ओळखले जात असले तरी त्यांची भाजपच्या नेत्यांशी असलेली जवळीक लपून राहिलेली नाही. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांची मैत्री सर्वश्रुत आहे. याचा फायदा नार्वेकर यांना झाला.
15 मतं असताना सुद्धा शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना उतरवलं आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला.
कारण मिलिंद नार्वेकरांना 16 मतं पडली, त्याच्यानंतर ते 22 मतापर्यंत गेले. याचा अर्थ मिलिंद नार्वेकरांच्या मागं कोणाची तरी ताकद होती, अदृश्य हात होते.
खरं तर शिवसेनेतल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यातला राजकीय संघर्ष अधिक टोकदार झाला. पण या राजकीय संघर्षात मिलिंद नार्वेकर यांनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांशी संबंध बिघडू दिले नाहीत. याच गोष्टीचा त्यांना या निवडणुकीत फायदा झाल्याची चर्चा आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत पुतण्या अजित पवार यांनी काका शरद पवार यांना जोरदार धक्का दिला. या निवडणुकीत अजित पवार यांनी आपले दोन्ही उमेदवार निवडून आणले. यासाठी अजित पवार यांनी महाविकास आघाडीतून अधिकची मतं खेचून आणली आहेत. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवाचा वचपा अजित पवार यांनी विधान परिषदेच्या निवडणुकीत काढला असंच दिसतंय.
लोकसभा निवडणुकीच्या नंतर झालेल्या महायुतीनं या निवडणुकीसाठी आखलेली रणनीती यशस्वी करून दाखवली. अजित पवार यांनी निवडणुकीच्या पूर्वीचे सगळे राजकीय आडाखे फोल ठरवत आपले दोन्ही उमेदवार विजयी केले. खरं तर या निवडणुकीत अजित पवार यांच्याकडे अपक्षांसह 43 मतं होती. दोन्ही उमेदवारांच्या विजयासाठी त्यांना पहिल्या पसंतीच्या 46 मतांची गरज होती. पण अजित पवार यांनी महाविकास आघाडीची 4 मतं खेचून आणली आहेत. त्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीच्या आमदारांचा समावेश असल्याचं बोललं जात आहे.
अशा प्रकारे वेगवेगळ्या मतदारांनी, आमदारांनी आपली भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली आणि त्याच्यातून हे सगळे उमेदवार निवडून आलेले.
मी राष्ट्रवादीच्या 12 मतावर उभा होतो, त्यातलं एक मत फुटलं, यामध्ये आमची पण मतं फुटली.
लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी अजित पवार यांना जोरदार धक्का दिला होता. मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीत अजित पवार यांनी काका शरद पवार यांना धोबी पछाड दिली आहे. पालघर आणि डहाणूसह कोकणातल्या विविध भागांमध्ये पावसाचं धुमशान सुरू आहे. कारण या पावसामुळे अनेक नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. पालघरमधून वाहणाऱ्या सूर्या नदीला पूर आलाय. या पावसामुळे डहाणू आणि पालघर या दोन्हीमधलं जीवन काही प्रमाणात विस्कळीत झालंय. पालघर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातल्या नद्यांना मोठा पूर आलाय. सूर्या नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. शेतकऱ्यांची भात रोपणीची सगळी कामं रखडली असून मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय.
पालघर जिल्ह्यातील नदी नाले जे आहेत ते ओसंडून वाहत आहेत. आपण बघू शकतो की मी सध्या पालघरमधील सूर्या नदीच्या तीरावरती आहे आणि या सूर्या नदीला देखील मोठा पूर जो आहे तो आलेला पाहायला मिळतो.
पालघर जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यात सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. डहाणूतल्या गंजाड धानिवरी रस्त्यावर सुसरी नदीच्या वरचा पूल पाण्याखालती गेल्यानं आता अनेक गावांचा बाजारपेठेशी संपर्क तुटलाय. मुसळधार पावसाचा तालुक्यातल्या शृंगारतळी बाजारपेठेला तडाखा बसलाय. पावसामुळे बाजारपेठेत सर्वत्र पाणीच पाणी झाल्यानं व्यापारी हैराण झाले आहेत. तसंच गुहागर चिपळूण महामार्गाला नदीचं रूप आल्यानं वाहन चालकांची तारांबळ उडाली. पुढचे 2 दिवस जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आल्यानं प्रशासनाकडून नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा प्रकारच्या सूचना देण्यात आल्या आहेत. इकडे मुंबईत प्रामुख्यानं पूर्व आणि पश्चिम उपनगरात पावसाचा जोर पाहायला मिळाला. मुंबईसोबतच मीरा भाईंदरला सुद्धा पावसानं झोडपून काढलंय. अनेक सखल भागात पाणी शिरलं. या पाण्यातून वाट काढताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागली, तर काही नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं मोठं नुकसान झालंय. मुंबईतल्या उपनगरात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची संततधार सुरू होती. या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलं. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या अंधेरी सबवेमध्ये सुद्धा पाणी साचल्यानं काही काळ तो वाहतुकीसाठी बंद करण्यात आला.
2.5 ते 3 फुटाच्या अंतरपर्यंत पाणी भरलं असल्या कारणाने हा वाहनाचा रस्ता बंद केलेला आहे.
मुसळधार पावसामुळे मुंबईतल्या दहिसर भागात रस्ते पाण्याखालती गेले. दहिसरमधल्या अनेक भागात पाणी साचल्यानं या पाण्यातून वाट काढताना नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला.
रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं रस्ते वाहतुकीवर सुद्धा परिणाम झाला. संततधार पावसामुळे मीरा भाईंदर परिसरातील साईचरण सोसायटीच्या सर्वच परिसरात पाणीच पाणी झालं. या परिसरातील इमारतीच्या तळमजल्यावर राहणाऱ्या रहिवाशांच्या घरी पाणी शिरलं असून घरातील साहित्याचं नुकसान झालंय.
5-10 मिनिटं जरी पाणी भरलं तरी लोकांच्या घरी पाणी शिरतं आणि ह्यासाठी प्रशासनाने काहीतरी करावं.
मुंबई शहरापेक्षा मुंबईच्या उपनगरात पावसाचा अधिक जोर पाहायला मिळाला. ठाणे आणि परिसराला मुसळधार पावसानं झोडपून काढलं. या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचलंय. उल्हासनगरमधल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ठाण्यात मुसळधार पाऊस बरसला. घोडबंदर रोड इथे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं वाहतुकीला चांगलाच फटका बसला. उल्हासनगरच्या मद्रासीपाडा परिसरातल्या अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं रहिवाशांच्या घरातल्या साहित्याचं मोठं नुकसान झालं. या भागात नाले बांधत असताना ठेकेदारानं त्यात भराव टाकून त्याची खोली कमी केली, शिवाय नाले देखील अरुंद केले आहेत. त्यामुळेच पावसाळ्याच्या वेळी नाल्यातलं पाणी घरांमध्ये शिरल्याचा नागरिकांचा आरोप आहे.
बारिश तभी हुआ तब से हम लोग ये हालत में बैठा है, तो आधा घंटा भी नहीं, 10 मिनट बारिश हो जाते भी हमारे घर के अंदर पानी घुसते।
नाला भर गया पूरा, नाले में पानी जाने को जगह नहीं है। हम लोग सोएंगे किधर? अच्छा, किधर रहेंगे किधर बच्चे बाल बच्चे को लेके।
कल्याणमध्ये मुसळधार पावसामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौक जलमय झाला. इथे साचलेल्या पाण्यातून वाहन चालकांना आणि नागरिकांना वाट काढताना तारेवरची कसरत करावी लागली. कोकणातला पाऊस जेवढा सुंदर वाटतो तितकाच तो काही वेळेला दाणादाण उडवतो. जिल्ह्यात दापोलीमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. ताडील कोंगळे या मार्गावर दरड कोसळली. 15 गावांचा संपर्क पूर्णतः तुटलाय. रत्नागिरी जिल्ह्यात सकाळपासून सुरू असलेल्या धोधो पावसामुळे ठिकठिकाणी नदी नाले दुथडी भरून वाहू लागलेत. पुलावर पाणी येऊन अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. जिल्ह्याच्या अनेक भागात सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे सखल भागात पाणी साचलंय. रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोलीत पावसाचा कहर पाहायला मिळतोय. ताडीळ कोंगळे या मार्गावर पावसाळ्यात दुसऱ्यांदा दरड कोसळली आहे. यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली असून दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. संततधार पावसानं दरड प्रवण क्षेत्राला धोका निर्माण झालाय. दापोली बांतिवरे रस्त्यावर 2 दिवसात 2 वेळेला दरड कोसळली. सुमारे 15 गावांचा संपर्क तुटलाय. हवामान विभागानं पुढचे 24 तास रत्नागिरी जिल्ह्याला अतिवृष्टीचा इशारा दिल्यानं आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. चिपळूणमध्ये सध्या मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसासोबत अनेक दुर्घटना सुद्धा घडतायत. चिपळूणमध्ये भिंत कोसळून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. चिपळूण शहरातल्या महामार्गाजवळ असलेल्या डीबीजे कॉलेजची भिंत कोसळून 14वीत शिकणाऱ्या सुशांत घाणेकर या विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. कालपासून तो बेपत्ता होता. त्याचा शोध सुरू असताना त्याच्या मोबाईलचं लोकेशन दुर्घटनेच्या ठिकाणी दिसल्यानंतर त्याचा पुन्हा एकदा शोध घ्यायला सुरुवात झाली. कॉलेजच्या खचलेल्या भिंतीच्या ढिगाऱ्याखालती या विद्यार्थ्याचा मृतदेह सापडलाय.
पावसामुळे ते वरचं कंपाऊंड खाली घसरलेलं आहे आणि त्यात एक 19 वर्षाचा मुलगा त्यात मयत झालेला आहे.
यानंतर जी जांबा भिंत जी वरती झाली आहे ती या ठिकाणी कोसळलेली आहे. त्यामुळं माझं म्हणणं आहे की पहिल्यांदा या ठिकाणी याची चौकशी झाली पाहिजे.
या विद्यार्थ्याच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. या दुर्घटनेची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होतीये. जिल्हाधिकाऱ्यांच्यापेक्षा जास्त रुबाब करणाऱ्या ट्रेनी IAS अधिकारी डॉक्टर पूजा खेडकर यांची चर्चा रंगली आहे. ऑडी कारवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या पुणे पोलिसांवर पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी अरेरावी केल्याचं पाहायला मिळत आहे. अशातच याच मनोरमा खेडकर यांचा एक जुना व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. वादग्रस्त ट्रेनी IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई आणि वडिलांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोरमा आणि दिलीप खेडकर यांच्या विरोधात पौड पोलीस स्थानकात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. जमिनीच्या वादातून पिस्तुलाचा धाक दाखवत शेतकऱ्याला धमकावणं, मारहाण करणं, शिवीगाळ या आरोपांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोरमा आणि दिलीप यांच्यासह 5 जणांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे जिल्ह्याच्या मुळशी तालुक्यात खेडकर कुटुंबानं 25 एकर जमीन खरेदी केली होती. ती खरेदी करताना शेजारच्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील त्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला. या शेतकऱ्यांनी जेव्हा या गोष्टीला विरोध केला तेव्हा पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर या बाउन्सर घेऊन तिथे पोहोचल्या आणि हातात पिस्तूल घेऊन या शेतकऱ्यांना धमकावलं असा आरोप होतोय. या प्रकरणी शेतकरी पंढरीनाथ पासलकर यांच्या तक्रारीनंतर आज मनोरमा यांच्यासह 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोरमा खेडकर यांच्यासह 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्यानं त्यांच्या अडचणींमध्ये वाढ होणार आहे. ट्रेनी IAS असताना स्वतःच्या ऑडी कारवर अंबर दिवा लावून चमकोगिरी केल्याप्रकरणी पूजा खेडकर या चर्चेत आल्या होत्या. अशा प्रकारचा दिवा कोणत्याही अधिकाऱ्याला गाडीवर लावण्याचा अधिकार नाही अशा सूचना केंद्र सरकारनं दिलेल्या असतानाही पूजा खेडकर यांनी ही गोष्ट केली. या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर खेडकर यांची ऑडी कार आता चर्चेत आहे. डॉक्टर पूजा खेडकर या खासगी ऑडी कारवर अंबर दिवा आणि महाराष्ट्र शासन अशी पाटी लावून फिरायच्या. या प्रकरणी पुणे पोलीस कारवाईसाठी गुरुवारी खेडकर यांच्या पुण्यातल्या निवासस्थानी गेले होते. यावेळी पुणे पोलिसांना पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी दमदाटी केली. दरम्यान शुक्रवारी खेडकर कुटुंबियांनी या वादग्रस्त ऑडी कारवरचा 27,400 रुपयांचा दंड भरलाय. या ऑडी कारनं तब्बल 21 वेळेला वाहतुकीच्या नियमांचा भंग केल्याचं समोर आलंय. अंबर दिवा लावलेली ती ऑडी कार खेडकर कुटुंबीय डायरेक्टर असलेल्या कंपनीच्या नावे असल्याची माहिती मिळते. हीच ऑडी कार पूजा खेडकर वापरत होत्या. पूजा खेडकर यांच्या ऑडी कार प्रकरणी वाहतूक पोलिसांच्या पाठोपाठ आता पुणे RTOनं सुद्धा त्यांना नोटीस बजावली. ऑनलाईन दंडाची रक्कम भरल्यानंतरही ती ऑडी कार RTOकडे तपासणीसाठी जमा करावी लागणार आहे. एकूणच ऑडी कारवर अंबर दिवा लावून फिरल्यामुळे पूजा खेडकर गोत्यात सापडण्याची शक्यता आहे.
इसिस संघटनेचं जाळं छत्रपती संभाजीनगरमध्ये पसरवलं जात असल्याचं स्पष्ट झालंय. किमान 50 पेक्षा अधिक तरुण इसिसच्या संपर्कात आहेत. 12 फेब्रुवारी 2024ला NIAनं मोहम्मद जोएब खानला अटक केली होती. त्याच्या विरोधात शुक्रवारी मुंबईतल्या NIA न्यायालयात एक आरोपपत्र दाखल करण्यात आलं. यामध्ये अनेक धक्कादायक माहिती समोर आली आहे. धार्मिक कट्टरतेच्या नावाखालती दहशतवाद पसरवणाऱ्या इसिस या संघटनेच्या संपर्कात छत्रपती संभाजीनगर शहरातील अनेक तरुण असल्याची धक्कादायक माहिती NIAच्या तपासात समोर आली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून संभाजीनगरमधील 50 तरुण इसिसच्या जाळ्यात अडकल्याची माहिती आहे. फेब्रुवारी महिन्यात NIAनं छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल बेरीबाग इथल्या 35 वर्षीय IT engineer Mohammed Zoeb Khan याला अटक केली. मोहम्मद जोएब खान स्लीपर सेल म्हणून इसिसचं जाळं छत्रपती संभाजीनगरमध्ये पसरवण्याचं काम करत होता. त्याच्याकडून देशातील संवेदनशील ठिकाणी हल्ला करण्यासाठी तरुणांची एक मोठी टोळी तयार करण्याचा प्लॅन सुरू होता. भारतामध्ये मोठा घातपात करून अफगाणिस्तान आणि तुर्कस्तान इथे पळून जाण्याचा त्यांचा प्लॅन होता. त्याच्या विरोधात मुंबई NIAच्या न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. ISISच्या जाळ्यात संभाजीनगरमधले 50 जण अडकल्याची माहिती यातून अधिक अधोरेखित होतीये. छत्रपती संभाजीनगरमध्ये पसरलेल्या इसिसच्या जाळ्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आल्यामुळे संभाजीनगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. शाळकरी विद्यार्थ्यांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना योग्य आणि सकस खाणं मिळावं यासाठी शालेय पोषण आहार योजना राबवली जाते. मात्र या आहारात अळ्या, किडे आणि आता तर चक्क बेडूक आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विद्यार्थ्यांच्या जीवाशी सुरू असलेला हा खेळ थांबवावा अशी मागणी केली जाते. विद्यार्थ्यांना दररोज शालेय पोषण आहार दिला जातो, त्यासाठी शाळेला वेगळं अनुदान सुद्धा दिलं जातं. मात्र जालन्यातल्या सातेफळ इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत पोषण आहारासाठी आणलेल्या भाजीपाल्यात चक्क अळ्या आणि किडे लागल्याचा प्रकार पाहायला मिळाला. हे सगळं लक्षात आल्यानंतर स्थानिक ग्रामस्थांनी त्याचे व्हिडिओ काढत मुख्याध्यापकांना याबद्दल धारेवर धरलं. सरकारकडून शालेय विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या शालेय पोषण आहारात चक्क मेलेला बेडूक आढळल्याची घटना पंढरपूरच्या कासेगाव इथल्या भुसेनगरमधल्या अंगणवाडीच्या शाळेत घडली आहे.
तूर डाळ खिचडी प्रेमिक्स याच्यामध्ये लहान बेडकाचं पिलू आढळून आलेलं आहे. तर ही बाब अतिशय गंभीर आहे.
त्या खाऊ वाटपाच्या पॅकिंगमध्ये हे बेडकाचं पिल्लू निघालं आहे आणि हे पिल्लू गेली 2 ते 3 महिने झालं ह्या खाऊ वाटपाच्या बॅगमध्ये आहे.
पोषण आहारात अळ्या सापडणं, मृत बेडूक सापडणं अशा घटनांच्यामुळे ही योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. पोषण आहाराच्या नावाखालती लहानग्यांच्या जीवाशी सुरू असलेला खेळ थांबवावा अशी मागणी संतप्त पालकांनी केली आहे. यासोबतच दमदार 10 मध्ये इथेच थांबूयात. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.